गोष्टी सांगणाऱ्या बऱ्याच आजी पाहिल्या असतील, परंतु निरक्षर असूनही निसर्गाची शाळा शिकलेल्या आणि पद्मश्री पुरस्कार मिळवणाऱ्या आजी तुम्ही पाहिल्या आहेत का? नाही? चला तर आज याच आजींची गोष्ट सांगतो. ह्या आहेत निसर्गाला जपणाऱ्या बीजमाता राहीबाई. लहानपणापासूनच आजीचं आणि निसर्गाचं अगदी घट्ट नातं आणि त्यातच वेगवेगळ्या प्रकारच्या बिया गोळा करण्याची त्यांना आवड होती. हे करत असतानाच त्यांना लक्षात आलं की देशी बियाणांची वाण आता नष्ट होत चाललेत. म्हणून आजीने मनाशी ठरवलं की काहीही करून या वेगवेगळ्या बियांचे संकलन करू, म्हणजे प्रत्येकाच्या समोर येणारे जेवणाचे ताट विषमुक्तच असावे आणि ते येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना सुद्धा मिळायला पाहिजे. या निश्चयामुळे थेंबे थेंबे तळे साचे असं करत त्यांनी पैशांची असते तशी बियांची बँक उभी केली. याच बीज बँकेत 3-4 प्रकारचे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, 19 प्रकारच्या वाल घेवडा, राजगिरा, पालक, मेथी आणि आपल्याला अगदी नावही माहीत नसलेल्या अस्सल देशी वाणाचे बिया जतन केल्यात आणि ते कुठलेही रसायन न वापरता फक्त राख आणि शेणामातीचा वापर करून. त्यांच्या ह्याच कार्याचं कौतुक करत अनेक संस्थांनी त्यांना सन्मानित केलं आणि राही आजींच्या बीज संकलनाची दखल घेऊन त्यांना राष्ट्रपतींच्या हस्ते पद्मश्री आणि नारी शक्ती पुरस्काराने सुद्धा गौरवण्यात आले. त्यांच्याकडे आज एवढे अवॉर्ड्स आहेत की ते घरात सुद्धा मावत नाही. असे असले तरी सुद्धा त्या तेवढ्याच जिद्दीने बीज संकलनाचे काम करत आहेत. परंतु आजही त्यांना अनेक अडचणींना सामोरे जावं लागते. पोपेरेवाडी सारख्या दुर्गम भागात आजी राहतात. डोंगर उतारावरची जमीन, त्यामुळे उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न, अनुदानाचा अभाव अशा अनेक समस्या उभ्या आहेत. तर आजींच्या या महान कार्याला आपला हातभार लागेल का? हो, नक्कीच. जास्तीत जास्त सेंद्रिय शेती करून, आजींच्या बीज बँकेला भेट देऊन किंवा स्वइच्छेने आजीला थेट मदत करून आणि काही नाहीच झाले तर निसर्गाला जपून. आणि हो, आजींनी घेतलेली विषयुक्त वाण ते विषमुक्त ताट ही गरुडझेप जास्तीत जास्त लोकांना शेअर करून. तर डोक्यावर पदर, नाकात नथ आणि निसर्गाची शाळा शिकलेल्या या आपल्या गोड आजींची गोष्ट कशी वाटली ते नक्की सांगा.